सध्या गावांमध्ये शिरताच हंडे घेऊन पळणाऱ्या स्त्रिया, लहान मुले स्वतःच्या जीवाला झेपणारी छोटे छोटे भांडे घेऊन पाण्यासाठी पळताना दिसत आहेत. खोल विहिरींमधून पाणी काढताना कसरत करावी त्यांना लागत आहे. अशीच परिस्थिती Beed जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील ओसाला या गावामध्ये पाहायला मिळत आहे.
Beed जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील 3,500 ते 4,000 लोकवस्तींचं असोल आहे गाव. गावात एकच विहीर, तीही आटलेली. पाण्याची दुसरी सोय नाही. या विहिरीत एका टँकरनं पाणी टाकलं जातं. सकाळी उठून पाण्यासाठी विहिरीवर जावं लागतं. टँकर विहिरीत पडण्याचा उशीर की सर्व गावकरी पाणी उपसण्यास सुरुवात करतात आणि अवघ्या काही वेळात विहीर रिकामी होते. घरातील लहानगे या विहिरीत खडकातून उतरतात आणि वर उभे असणाऱ्यांकडे घागर भरून देतात, तर काही जण पाण्यात घागरी बुडवून पाणी भरून दोराला बांधण्याची कसरत करतात. असोला या गावचं हे रोजचंच चित्र. शाळकरी मुलांपासून सर्वच जण विहिरीवर दिसणार.
पाण्याची एक माझा.
हे काय रोज विहिरीच्या काठेवरून उतरावं लागतंय. एखाद्या बारीस बायाचा पाय निसटतो, अंधारात पाणी भेटत नाही.
बरं, आणि किती दिवसाला पाणी मिळतं तुम्हाला?
2, 3, 4 दिवसाला टँकर येतंय, एक एक घागर भेटते. मग बायांनी काय करायचंय?
बरं, कशा पद्धतीने पाणी वाटप केलं जातं?
पाणी हे काय असंच रोज खाली उतरून शिनी हे करून शिनी दाव्यानं.
हां, काही तुम्हाला काही चिठ्ठ्या वगैरे दिल्या जातात का?
हा, चिट्ट्या देतात आम्हाला
हां, आणि मग किती दिवसांनी नंबर येतो तुमचा?
3 दिवसाला
3 दिवसाला. आणि 3 दिवसाला किती पाणी मिळतं?
2 घागरी.
2 घागरी.
गेल्या अनेक वर्षांपासून इथल्या नागरिकांना हाल सोसावे लागतायत. गावातील 70% लोक ऊस तोडणीसाठी गावाबाहेर जातात, पण हंगाम संपला की आपल्या गावी परत येतात. ऐन उन्हाळ्यात गावात सर्व लोक आलेले असतात, त्यामुळे पाणी पुरेसं होत नाही. या गावात माणसांबरोबर जनावरांच्या पाण्याचा प्रश्नही निर्माण झालाय. विहिरीत टाकलेलं पाणीही पिण्याजोगं नसतं, त्यासाठी एक दिवस थांबून पाणी प्यावं लागतं. सर्वच जण पाण्यासाठी धडपडत असताना या विहिरीत आणखी टँकर सोडावेत अशी इथल्या नागरिकांची मागणी आहे.
त्याला मागणी केली
हां, काय मागणी केली?
की 3-4 टँकर पाठवावेत म्हणून पाईपलाईन करावी, पण कुणीच आमच्याकडे लक्ष देत नाही.
बर, मग सध्या आता काय परिस्थिती, कशा पद्धतीने लोकांना त्रास होतोय या पाण्याचा?
पाणीच नाहीये, कसलंच प्यायला पाणी नाही. दोन बाया, दोन माणसं विहिरीमध्ये पडलेत. पाठीमागे गेल्या वर्षी दोन, कुणाचा हात मोड, कुणाचा पाय मोड, 2-3 माणसं मेलेत. आमच्या शेजारची बाई पण एक विहिरीमध्ये पडलेली होती.
बरं, मग तुम्ही एक सरपंच म्हणून लोकांसाठी काय सध्या काय व्यवस्था करतायत पाण्याची?
आम्ही एक सरपंच म्हणून काही ना काहीतरी करावं असं वाटतं, पण आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही.
Pune Metro साठी प्रतिनिधी Manoj Satpute, bureau report, Pune metro.